नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री स्वामी चरित्र कथा सागर आणि उपासना यातील अध्याय क्रमांक 16 बघणार आहोत. तर मित्रांनो, स्वामी सुतांचे चरित्र श्रवण केल्यास महादोषांचे निरसन होते, म्हणून या 16व्या अध्यायातील रसाळ कथा ऐकावी अशी मी आपणास नम्र विनंती करते. भक्तजनांच्या रक्षणासाठी श्री गुरु देवदत्तात्रयांनी यतिरूपात भूमीवर प्रकट होऊन अक्कलकोट येथे वास्तव्य केले, तेच श्री स्वामी समर्थ होत. तर मित्रांनो, कथा ऐका. प्रसिद्ध अशा मुंबई शहरात हरिभाऊ म्हणून जातीने मराठे म्युनिसिपल पार्टीमध्ये नोकरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह आनंदाने करीत होते. हरिभाऊ कोकणातील राजापूर तालुक्यातील इटिया गावचे होते. गावचे खोत असल्यामुळे पूर्वीपासूनच त्यांच्याकडे संपत्ती होती. त्यांची आई आणि भावंडे त्याच गावात राहत होती. मुंबईत विनायक पंडित नावाचे एक ब्राह्मण गृहस्थ त्यांचे मित्र होते. त्यांना व्यापारात तोटा येऊन थोडे कर्ज झाले होते, त्यामुळे ते चिंतेत होते. त्याचवेळी अक्कलकोट स्वामींची कीर्ती पंडितांच्या कानावर गेली. तेव्हा स्वामीचरण दृढ भाव धरून येत्या 8 दिवसांत जर मी कर्जमुक्त झालो तर तुमच्या दर्शनासाठी ताबडतोबीने अक्कलकोट येथे येईल असं त्यांनी मनोमन नवस केला. हरिभाऊ आणि त्यांचे दुसरे एक मित्र गजानन श्रीधर यत्री यांनी अफूचा व्यवहार चालू केला होता, परंतु त्यातही नुकसान होऊन दिवाळे निघणार आणि या प्रसंगाने नोकरीही जाईल या काळजीनेच त्यांनी पंडितांच्या मार्फत तोडगा काढण्याचे ठरवले. त्यानुसार भल्या सकाळीच पंडितांना बोलून सर्व हकीकत त्यांना कथन करून अफूच्या व्यापारात जर नुकसान झाले तर ते भरून देण्यासाठी आमच्याकडे पैसे नाही, लोकांनी फिर्याद केल्यास आमची अब्रू आणि नोकरी दोन्ही जातील, तुम्ही आमचे स्नेही आहात म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. पेढीवर येऊन जर तुम्ही आमच्या वतीने सही केली तर बरे होईल. अफूच्या व्यवहारात येणारा तोटा आणि त्याच्या मागील तुमची कर्जाची रक्कम मिळून तुमची तुम्ही हमी घ्या, त्या संदर्भात आम्ही तुम्हाला मदत करतो असे सांगितले. त्यावर मलाही खूप कर्ज झाले असून दिवाळे निघणार यात शंकाच नाही, परंतु तुम्ही जर कर्जमुक्त होणार असाल तर तुमचा मालक होऊन मी पिढीवर बसून तसे लिहून देतो असे पंडितांना आश्वासन देताच दोघांनाही ते मनावले आणि ते ठरल्याप्रमाणे पेढीवर जाऊन तेथे लिहून दिले. आणि याच कालावधीत एक नवल घडले. रातोरात अफूचा भाव वाढला, व्यापारातही नफा झाला आणि ही रक्कम नवीन मालक म्हणून पंडितांच्या नावे आली होती. हे वृत्त पंडितांच्या कानी घालण्यासाठी मारवाडी धावतच आला. ही बातमी ऐकताच जेथे अपरिमित हानी होणार होती तेथे कल्पनाही करवणार नाही इतका नफा झाल्याचे पाहून पंडितांना आनंद झाला आणि लगोलग हरिभाऊंची भेट घेऊन त्यांनी सर्व वृत्तांत कथन करून अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आज आपण कर्जमुक्त झालेला असून नवस केल्याप्रमाणे आम्ही त्यांच्या दर्शनास जात आहोत असे सांगून या संदर्भात हकीकत निवेदन केली. ते ऐकून हरिभाऊ आणि गजानन ह्या दोघांनाही आश्चर्य वाटले. त्यांनी पूर्वकृपेने आपल्या सर्वांचे मनोरथ केले, कर्जातून मुक्त केले. त्या सद्गुरू समर्थाचे दर्शन घेण्यासाठी आम्हीही तुमच्या समवेत अक्कलकोट येथे येणार. त्यांच्या पावन दर्शनाने आमच्याही जन्माचे सार्थक होईल असे सांगितले. ठरल्याप्रमाणे हरिभाऊ, गजानन आणि पंडित या त्रिवर्गाने अक्कलकोटस प्रस्थान करून समर्थांचे अत्यंत आदराने भक्तिपूर्वक पूजन केले. त्यावेळी श्रींच्या दर्शनात हरिभाऊंची वृत्ती तल्लीन होऊन गेली होती. एकटक नजरेने ते स्वामींकडे अवलोकन करू लागले. तेव्हा समर्थांनी तिघांना राम, मारुती आणि शंकर या नावाने हाक मारली. त्यापैकी पंडितांना त्यांनी राम या नावाने हाक मारून बाकी दोघांपैकी अनुक्रमे हरिभाऊस मारुती आणि गजाननाला शंकर म्हटले. त्यानंतर त्या तिघांपैकी प्रत्येकास जवळ बोलवून मंत्रोपदेश म्हणून वेगवेगळे श्लोक सांगितले. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हा मंत्र त्यांनी जेव्हा हरिभाऊस दिला तेव्हा त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. आकाशात पंतती तोय यथा गच्छती सारंगम सर्व देव नमस्कार केशव यती प्रतिगच्छित असा मंत्र गजाननास दिला तेव्हा त्यांचेही अंतःकरण आनंदले, भारावून गेले. त्यानंतर पंडितांना इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवः असा मंत्रोपदेश करून पावन केले. त्यानंतर तिघांनीही मुंबईवरून येताना आणलेले 300 रुपयांचे काय करावे असे विचारताच स्वामींनी लवकरच या पैशातून पादुका घेऊन या असे सांगितले. त्यानंतर पुढील काही दिवस तिघांनीही स्वामींच्या सानिध्यात आनंदाने घालवले. त्या कालावधीत हरिभाऊंचे तन मन श्री स्वामींच्या चरणी विसावले, दृढ झाले आणि निष्ठा जडली ती कायमचीच. एके दिवशी हात जोडून या त्रिवर्गाने स्वामींजवळ मुंबईस परतण्याची आज्ञा मागितली आणि यथेवर्य श्री महाराजांनी आशीर्वाद प्राप्त करून त्यांनी प्रस्थान केले. मुंबईस परतून श्रीभाऊंच्या मनास स्वस्थता नव्हती. एकच एकच ध्यास लागून राहिला होता आणि त्या ध्यासाचे लक्ष होते फक्त श्री स्वामी चरण. क्षणभरही चैन पडेना, संसार सुखात मन रमेना, नोकरीचा कंटाळा आला, व्यवहारात वर्तनातही व्यवस्था राहिली नव्हती. हरिभाऊ, गजानन आणि पंडित या तिघांनी अल्पावधीतच चांदीच्या सुरेख पादुका तयार करून त्या स्वामीचरणी अर्पण करण्यासाठी तिघेही अक्कलकोट येथे निघाले. भक्तजनांचे साजरे सुखधामच अशा त्या सोज्वळ गुरुमूर्तीचे डोळे भरून दर्शन घेत अत्यंत भक्तिभावाने तिघांनीही श्रीचरणावर डोके ठेवून नमस्कार केला आणि समावेत आणलेल्या पादुका श्रींना अर्पण केल्या. तेव्हा भक्तवत्सल्य श्री स्वामींनी अत्यंत आदराने त्या स्वीकार करून त्याचवेळी पायात घातल्या. पुढील 14 दिवस त्या पादुका भक्तसखा असा बिरुद मिळवण्यासाठी सेवेकरांनी प्रयत्न केला, पण समर्थांनी त्या कोणासही दिल्या नाही. एके दिवशी हरिभाऊंनी समर्थांचे दर्शन घेऊन चरणांवर डोके ठेवले, तेव्हा अत्यंत प्रेमाने उठवून श्रींनी त्यांना आपल्या मांडीवर बसवले व अत्यंत प्रेमाने आपला वरद हस्त त्यांच्या मस्तकावर ठेवला. निश्चितपणे आज तू माझा सूत झाला आहेस, आता भगवे वस्त्र परिधान कर, संसार सोडून दे, असे म्हणून हरिभाऊस कफनी आणि झोळी दिली. स्वामी आज्ञेचे स्वामींनी दिलेल्या वस्तूंचा स्वीकार करून त्यांनी ताबडतोब परिधान केला. त्यानंतर गेले 14 दिवस पायात घातलेल्या आत्मलिंग पादुका हरिभाऊंच्या हातात सोपवल्या. सागर तीरावर किल्ला बांधून राहा, कसलीही लाज न बाळगता माझा यशध्वज उभारण्याशिवाय दुसरे कोणतेही काम करू नकोस. लोकांना भजनी लाव, आपला संसार बुडून टाक. हे करताना तुझ्या चित्तात अणु इतकाही लोभ किंवा मोह नसावा. हरिभाऊंचा आनंद त्रिभुवनातही मावेना. हर्षभरीत मुखाने श्री स्वामी समर्थ नामाचा उच्चार करीत ते नाचू लागले आणि त्याच आनंद अवस्थेत ते बिराडी परतले. स्वामी भक्त या नात्याने अक्कलकोट्स गेलेले हरिभाऊ स्वामींच्या अनुग्रहाने कृतकृत्य होऊन स्वामींची आज्ञा झाल्यावर मुंबईला परतले. तेच विरक्त साधुवेशावर स्वामीसूत हे बिरुद आणि सिद्धस्पर्शाने पूजनीय झालेले परमपावन आत्मलिंग पादुका समावेत घेऊनच. सद्गुरूंनी पूर्ण कृपावंत होऊन मस्तकी प्रेमाने थोपटले तेव्हा समग्र ज्ञान प्राप्त होताच धन्य धन्य ते स्वामीसूत आणि धन्य धन्य ते दयाळू श्री स्वामी समर्थ. सद्गुरूंचा उपदेश प्राप्त होताच हरिभाऊंची आत्मिकता प्रगती झाली, चिंता निघून गेली. श्री स्वामी समर्थांसारख्या साक्षार्थी संत गुरूंनी शिष्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवता क्षणीच त्यास दिव्यज्ञान प्राप्त होऊन परपंच व्याधीतून तो मुक्त होतो. म्हणूनच एक संत सद्गुरूंना शरण जाऊन त्यांचे चरण दृढ धरावेत. श्री स्वामींचा अनुग्रह प्राप्त झाल्यावर त्यांच्याच आज्ञेनुसार मुंबईस परतल्यावर हरिभाऊंनी सर्वप्रथम ब्राह्मण बोलावून संकल्प करून घरात तुळशीपत्र ठेवले, घर लुटावले, सर्व वस्तू वाटून टाकल्या. पतीची अशी लोकोपचारिकता सोडून चाललेली वागणूक आणि जे जे अपार कष्टाने मिळवले होते, जोडले होते ते इतरांना भर होताना पाहून त्यांची पत्नी ताराबाई ऊर बदडवत आक्रोश करू लागली. परोपरीने हात जोडून, तुम्ही अविचाराने आपला संसार लुटवीत आहात, हे योग्य आहे का? अशाने दारुण दुःख आणि हालापेष्टांशिवाय काही पदरी पडणार नाही. आजपर्यंत अब्रुदाराने जिने जगत आलो असे आहोत.
हे विलक्षण तुम्हास कोठून आठवले? अशाने लोकांमध्ये आपले हसू तर होईलच, लोक धिकारतील ते वेगळेच. उपवास घडू लागले म्हणजे दोन घास तरी कोणी देईल का? अल्पवयातच ही दुर्बुद्धी तुम्हास कोठून सुचली? सुखाच्या संसाराकडे पाठ फिरून दुःख डोहात उडी मारणे म्हणजे आत्मघातच. संसार सुखवे भोगावीत आणि वृद्ध काळातच मोक्ष साधनेसाठी वनात जाऊन तप करावे, हे सरळ मार्ग धर्माने सांगितले असता आपण हे काय आरंभिले आहे? तुमच्या वडिलांचे कर्तृत्व जरा लक्षात आणा. अशा कृत्याने त्यांची कीर्ती का धुळीस मिळवता? तुम्ही संसार सोडून वनात निघून जाल, मग माझे भरण पोषण कोण करेल? तेव्हा ब्राह्मणांसमक्ष अग्नीला साक्षी ठेवून माझे परिग्रहण करताना तुम्ही मला जे वचन दिले होते त्याचे स्मरण करा. तुम्ही मलाही तुमच्या बरोबरीने घरदार सोडून दारोदारी भिक्षा मागण्यास चल म्हणाल, पण मला संसार सुखात रमणे आवडते, ते सोडून विरक्त होणे मला कदापि जमणार नाही. आणि आत्ता जरी तुम्ही सर्व संसार लुटवीत असाल तरी तुम्ही जे महापुण्य करत होते आहात असे कोणीतरी म्हटले का? कुटुंबास उपवासाने मारावे, सर्वस्व ओवाळून टाकावे, अशा या वागण्याने पूर्वकर्म न करता पापानेच धनी व्हाल. हे प्राणप्रिया, अजूनही वेळ गेलेली नाही. शांतचित्त होऊन तुमच्या मनातील हा विचार तुम्ही सोडून द्या. पत्नी ताराबाईने अनेक परीने स्वामी भाऊंना समजवण्याचा प्रयत्न केला, पण सगळं व्यर्थच. पत्नीचे बोल शांतपणे ऐकून स्वामी सुतांनी उलट अनेक प्रकारे समजूत घालून तिचे समाधान करण्याचा प्रयत्न केला, पण षडविचारांनीच पत्नीच्या मनाचा ताबा घेतला असल्याने संसाराचे फोलपण तिच्या पचनी पडेना. अशा आकांक्षा, भ्रांती, वासना, कल्पना यादी डाकिनींना तिला आपल्या अधीन केले होते आणि त्यामुळेच अणुमात्रही सद्विचार तिच्या मनात येणे त्या प्रसंगी अशक्य होते. म्हणूनच पुन्हा पुन्हा हट्टाने पत्नी ताराबाईने स्वामींना बोधामृत पाजणे चालू केले. षडविचार त्यागून श्री स्वामींच्या चरणी रममाण झाल्याचे स्वामी सुतांनी दृढ निश्चयाने संसाराचा त्याग केला. समस्त घर लुटवले. इतकेच नव्हे तर पत्नीच्या अंगावरील सर्व दागिने वाटून टाकले व तिला शुभवस्त्र नेसण्यास दिले. त्यानंतर समर्थांनी स्वहस्ते दिलेल्या आत्मलिंग पादुकांचे स्वामीसुतांनी मठात स्थापन केली. त्या मठात गुरुकृपेने विरक्त झालेले हरिभाऊ गोसावी म्हणून राहू लागले. लोक नाना दोषारोप करून त्यांची निंदा करीत, परंतु त्यांनी त्याची कधीही पर्वा केली नाही. धन्य धन्य ते स्वामीसुत. सद्गुरु कृपेने त्यांच्या जन्माचे सार्थक झाले. पूर्वजन्मी जे तप केले असेल ते पुण्यफळ त्यांना या जन्मी प्राप्त झाले. ते सद्गुरु भक्तीने नटले व समस्त घर दुःखभवसागर निरसन होऊन सुखावले. स्वामी हो, हरिभाऊंवर कृपा करून तुम्ही त्यांना स्वतःचा सूत केलेत, तशीच तुमच्या परम कृपेने सावली या विष्णू शंकरावर सदोदित रहो. श्री स्वामी चरित्र कथासारामृत ग्रंथ म्हणजे स्वामी लीलांचे विलक्षण परखण आहे. प्रेमळ भक्तांनी अत्यंत आदराने आणि आनंदाने याचे सेवन करावे. अशा प्रकारे 16वा अध्याय हा येथे समाप्त होतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा अध्याय आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.